नमस्कार, स्वयंपाकघर निलिमा किचनमध्ये आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी परफेक्ट असा मार्केट स्टाईल अगदी छान जाळीदार ढोकळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपल्या ढोकळ्याला जाळी आली. जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढा अगदी छान सॉफ्ट आणि चविष्ट असा आपला ढोकळा हा तयार झाला. अजिबात टाळूला चिपकणार नाही. अगदी छान परफेक्ट असा आपला ढोकळा कसा बनवायचा ते आता आपण बघूया. सर्वप्रथम ढोकळा बनवण्यासाठी इथे एक भांडं घेतले, त्यामध्ये लगेच आपण रेग्युलर आपलं नेहमीचं घरातलं 1 कप आपण बेसन पीठ हे घेतले. 1 कप बेसन पीठसाठी लगेच इथे मध्यम आकाराचे 2 पोहे खाण्याचे चमचे आपण रवा टाकून घेणार. जो रवा आपण आता यामध्ये घालणार आहोत तो जाड किंवा बारीक कुठलाही वापरला तरी काही हरकत नाही. अगदी थोडंफार कमी जास्ती झाला तरी काही हरकत नाही. 2 चमचे आपल्या यामध्ये रवा घातल्यानंतर लगेच अगदी छान ढोकळ्याला कलर येण्यासाठी इथे अर्धा चमचा आपण हळद घालणार आहोत. हळदच्या जागेवरती आपण फ्रूट कलर वापरला तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच याच्यामध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ आपण टाकून घेतले. लगेच आपण याच्यामध्ये अगदी थोडीशी साखर टाकणार आहोत. नंतर पाणी देखील आपण बनवणार आहोत. जर आपल्याला गोडसरपणा कमी आवडत असेल तर साखर स्किप केली तरी काही हरकत नाही. अर्धा चमचा लगेच यामध्ये आपण निंबू सत्व हे टाकून घेतले. हे संपूर्ण साहित्य आपलं टाकून झाल्यानंतर लगेच आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं पीठ हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये 2 ते 3 चमचे आपण आता यामध्ये तेल हे घालणार आहोत. तेल हे आपलं नेहमीचं नॉर्मली cooking तेल आपण वापरणार आहोत. यासाठी अगदी विशेष कुठलंही तेल वापरण्याची गरज नाही. तेलाचं देखील प्रमाण थोडंफार कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही. तेल हे आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेल आता आपल्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ज्या कपाने आपण पीठ घेतलं होतं आता त्याच कपाने पाणी घेऊन अगदी थोडं थोडं पाणी घालत हे बॅटर आपण तयार करून घेणार. म्हणजे पाण्याचं अगदी योग्य प्रमाण ते तुम्हाला कळेल. तर अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ मळून घेणार आहोत. जर एकाच वेळेस पाणी जास्ती घातलं तर हे बेसन पीठ थोडं चिकट असतं, त्यामुळे त्याच्या गाठी तयार होतात, ते व्यवस्थित मिक्स होत नाही आणि आपलं जे बॅटर असतं एकसारखं स्मूथ असं ते तयार होत नाही. म्हणून कधीही अगदी थोडं थोडं पाणी घालत ह्या पद्धतीने आपण बॅटर हे मळून घ्यायचं. अगदी परफेक्ट असं आपलं बॅटर हे मळून तयार झाले. ह्याच पद्धतीने असं अगदी जास्ती घट्टसरही नाही आणि अगदी जास्ती पातळही नाही. थोडंसं आता आपल्याला सैलसर वाटत असेल, पण आता आपण जो काही रवा घातला आहे तो थोडंसं पाणी ॲब्झॉर्ब करून घेईल, त्यामुळे थोड्या वेळानंतर थोडं ते घट्ट असं होऊन जाईल. ज्या कपाने आपण पीठ घेतलं तर अगदी थोडंसं असं आपलं पाणी हे उरलंय, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं पाण्याचं देखील प्रमाण आपल्याला समजलंय. यावरती झाकण ठेवून 5 मिनिटं आपण याला आता रेस्ट करून घेणार आहोत. आपलं पीठ रेस्ट होईपर्यंत लगेच आपण आता पूर्व तयारीही करून घेणार आहोत. ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा हा स्टीम करून घेणार आहोत, शिजून घेणार आहोत, त्याला आता आपण तेल हे लावून घेऊया.
ज्यावेळेस आपण ढोकळा हा बनवत असाल तर त्यावेळेस आवर्जून आपण ॲल्युमिनियमचं भांडं वापरा, त्यामुळे खूप छान असा आपला ढोकळा हा तयार होतो. आता ह्या प्लेटला मी अगदी भरपूर असं तेल हे लावून घेतले. आता आपलं तेल लावून झाल्यानंतर लगेचच साईडला गॅसवरती एक कढई गरम करायची आणि त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास आता पाणी आपण गरम करून घेणार आहोत. म्हणजे पाणीही घातल्यानंतर लगेच यावरती आपण जे तेल लावलेलं भांडं होतं ते भांडं आपण यामध्ये ठेवून घेऊया. अशा पद्धतीने आपण आता ही प्लेट व्यवस्थित सेट करून घेतली आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून छान आपण आता याला गरम करून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर आपण ढोकळा बनवलं, जी आपल्या ढोकळ्याची प्रोसेस असते पीठ टाकल्यानंतर लगेच चालू होते आणि अगदी छान असा आपला ढोकळा हा तयार होतो. तर आपलं तिकडं पाणी देखील गरम झालं आहे आणि इकडे आपलं 5 मिनटं पीठ हे रेस्ट करून देखील तयार झालं आहे. आता आपल्याला अगदी घट्टसर असं आपलं पीठ हे तयार झालं आहे. जो रवा होता तो छान फुलला आहे आणि अगदी छान असं आपलं बॅटर हे तयार झालं आहे. थोडं मला आता घट्टसर वाटत असल्यामुळे पुन्हा मी पोहे खाण्याचं 1 ते 2 चमचे पाणी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपला पीठ जास्ती पातळ झालं तर आपला ढोकळा हा व्यवस्थित फुलत नाही आणि अगदी छान असा तो तयार होत नाही. तर त्यानंतर लगेच याच्यामध्ये आता अर्धा चमच्याभर आपण बेकिंग सोडा हा घालणार आहोत. इथे आपण कुठल्याही सोड्याचा वापर केला तरी काही हरकत नाही, जो आपल्याकडे असेल तो सोड्याचा वापर करून अगदी सहज परफेक्ट असं आपले ढोकळे हे तयार होतात. तर सोडा हा घातल्यानंतर जर आपल्याकडे सोडा नसेल तर इनो वापरला तरी काही हरकत नाही. सोडा घातल्यानंतर एकाच डायरेक्शनने आपण याला व्यवस्थित फेटून घेणार आहोत. फक्त काही सेकंदच आपण याला फेटून घ्यायचं आणि लगेच जे आपण साईडला भांडं गरम करून घेतलेलं होतं त्या प्लेटमध्ये आपण आता टाकून घेणार आहोत. फक्त ही जी प्रोसेस आहे ती अगदी फास्ट करा, त्यामुळे खूप छान अशी जाळी आपल्या ढोकळ्यांना ही पडते. तर लगेच मी आता जे बॅटर तयार करून घेतले होते ते संपूर्ण ह्या प्लेटमध्ये टाकून त्याला व्यवस्थित आपण चमच्याच्या सहाय्याने सेट हे करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण बॅटर हे आपण टाकून घेतले. यावरून तुम्ही थोडीशी काळी मिरी पावडर किंवा लाल तिखट टाकून घेतलं तरी काही हरकत नाही. तर लगेचच आपण याच्यावरती आता झाकण हे ठेवून घेणार आहोत. आता आपण ह्या झाकणाला थोडंसं होल असल्यामुळे यावरती देखील आपण थोडासा कागद लावून घेणार आहोत, जेणेकरून जी वाफ आहे ती अजिबात बाहेर निघता कामा नये. त्यामुळे काय होईल, जो ढोकळा आहे तो अगदी परफेक्ट असा तयार होईल. मंद आचेवरती आपण आता 15 मिनिटं याला शिजवून घेतलाय. अगदी परफेक्ट असा आपला ढोकळा हा तयार झालाय. सुरीच्या सहाय्याने ह्या पद्धतीने आपण आता याला चेक करून घ्यायचं. अजिबात आपल्या सुरीला पीठ लागलं नाही म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला ढोकळा हा शिजून तयार झालाय. आता यावरती लगेच पाणी न घालता म्हणजे लगेच कट न करता थोडा याला गार होऊ द्यायचं, त्यानंतरच आपण याच्यावरती शुगर सिरप फोडणीही लावून घेणार आहोत. त्यासाठी इथं साईडला फोडणी पात्रामध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतले. तेल अगदी छान कडकडीत गरम झाल्यानंतरच यामध्ये आपण 1 चमचा मोहरी आवडीनुसार कमी जास्त आपण टाकून घेऊ शकतो. 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं हे छान तेलामध्ये परतल्यानंतरच आपण याच्यामध्ये आवडीनुसार गरजेनुसार हिरवी मिरची देखील आपण तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. मिरची आता आपली छान अशी फ्राय झाल्यानंतरच आपण आता यामध्ये गॅस हा बंद करायचा. बंद केल्यानंतर अगदी थोडंसं आपण हिंग घालणार आहोत. हिंग घातल्यानंतर पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून लगेच आपण यामध्ये पाणी हे टाकून घेऊया. पाणी टाकल्यानंतर आता आपण पुन्हा आणखी गॅस चालू करून आता हे पाणी उकळून घेणार आहोत. तर यामध्ये पुन्हा आणखी आपण 2 ते 3 चमचे साखरही घालणार आहोत. आपल्याला कितपत गोड हवे त्यानुसार साखर आणि अगदी थोडंसं मीठ घालून त्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. जर आपल्याला गोड ढोकळे आवडत नसाल तर डायरेक्टली आपण हे पाण्याचं फोडणी स्किप केली तरी काही हरकत नाही. फक्त जिरे, मोहरी आणि कढीपत्ता, हिरवी मिरचीची फोडणी लावली तरी काही हरकत नाही. आता आपण साखर विरघळेपर्यंत हे पाणी छान उकळून घेणार आहोत. जी काही आपली मिरची ती देखील थोडीशी मऊ पडेल आणि ज्यावेळेस आपण खाऊ ती अगदी छान चविष्ट अशी तयार होईल. तर उकळून झाल्यानंतर लगेच गॅस बंद केला आहे आणि गरम गरम आपण फोडणी आता ढोकळे हे कट करण्याच्या आधी आपण थोडं पाणी हे टाकून घेणार आहोत आणि कट केल्यानंतर पुन्हा आणखी हे गोड पाणी आपण टाकणार आहोत. तर आता आपले ढोकळे हे थोडे गार आहे आणि पाणी हे थोडं म्हणजे गरम आहे, त्यामुळे अगदी परफेक्ट असं बॅलन्स होतं. अजिबात अगदी मऊ वगैरे आपले ढोकळे तयार होत नाही, अगदी छान अशी जाळी या पाण्यामुळे पडते. तर थोड्या वेळानंतर लगेच आपण आता याला कट करून घेणार आहोत. आवडीनुसार आता आपण ढोकळे हे कट करून घेऊया. लहान मोठे आपल्याला हवे तसे आपण याचे स्क्वेअर हे तयार करून घेऊया. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर अशा पद्धतीने आता आपण संपूर्ण ढोकळा हा कट करून घेतला आणि त्यानंतर पुन्हा उरलेलं पाणी आणखी पुन्हा आपण टाकून घेणार आहोत, जेणेकरून आतपर्यंत छान पाणी जाईल आणि त्यामुळे जो ढोकळा असतो त्याला खूप छान अशी जाळी पडते आणि मऊ देखील आपला ढोकळा हा तयार होतो. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने ढोकळा हा तयार करून बघा, अगदी बनवायला सोपा आहे. सहज आपण 15 ते 20 मिनिटांमध्ये अगदी सहज तयार होतो आणि अगदी छान नाश्त्यासाठी चविष्ट असा आपला ढोकळा हा तयार झाला आहे. यावरती आपण खोबरं किंवा बारीक शेव आणि आवडीनुसार बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपल्याला हवे तसे आपण यामध्ये चेंजेस हे फोडणीसाठी करून घेऊ शकतो. तर अगदी परफेक्ट असे आपले ढोकळे हे तयार झाले. जेवढे दिसायला सुंदर दिसतोय तेवढाच अगदी परफेक्ट असा आपला हा ढोकळा हा तयार आहे.
तर आपण आता एक पीस काढून बघूया. अगदी परफेक्ट जसं आपण बाहेर खातो अगदी तसं अगदी छान असा आपला आंबट गोड तिखट चवीचा अगदी परफेक्ट ढोकळा हा तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकसारखा कुठेही अजिबात न तुटता अगदी परफेक्ट असे आपले ढोकळे हे तयार आहे.